जय श्रीकृष्ण दोस्तो, आज आपण 25वा आणि 26वा श्लोक, त्याच्या मूळ संस्कृत श्लोक आणि त्याचे सविस्तर मराठी अर्थ पाहणार आहोत. श्लोक 25. भीष्मद्रोण प्रमुखतः सर्वेषां च महीक्षितां उवाच पार्थ पश्येतान् समेवेतान् कुरूनिति. संजय म्हणाला, गुडाकेशन भारत. शब्दाचे दोन अर्थ होतात. गुडा म्हणजे वळलेले, केस म्हणजे डोक्यावरील केस. ज्याच्या डोक्यावर केस कुरळे आहेत त्याचे नाव गुडाकेश आणि गुडाका असे निद्रेला म्हणतात. आणि ईश म्हणजे स्वामी, ज्याने निद्रा जिंकली असा ज्याच्या निद्रेवर अधिकार आहे, मनात आले तेव्हा निद्रा घेऊ शकतो अथवा तिचा त्याग करू शकतो, त्याला गुडाकेश असे म्हणतात. एव मुक्ता, जो निद्रा आळसाच्या सुखाचा गुलाम नाही आणि तो विषय भोगांचा दास नाही, केवळ भगवंताचा दास आहे, अशा भक्ताची गोष्ट भगवान ऐकतात. केवळ ऐकतच नाहीत तर त्याच्या आज्ञेचे पालनही करतात. म्हणून आपल्या सख्य भक्तसखा अर्जुनाच्या आज्ञेनुसार अंतर्यामी भगवान श्रीकृष्णांनी दोन्ही सैन्याच्या मध्यभागी रथ उभा केला. ऋषिकेशो, इंद्रियाचे नाव ऋषिक आहे. जे इंद्रियांचा ईश अर्थात स्वामी आहे त्याला ऋषिकेश म्हणतात. पूर्वी एकाच्या श्लोकात या आणि या ठिकाणी ऋषिकेश म्हणण्याचे तात्पर्य असे आहे की जे मन, बुद्धी, इंद्रियांना प्रेरणा करणारे असून सर्वांना आज्ञा करणारे असून तेच अंतर्यामी भगवान या ठिकाणी अर्जुनाची आज्ञा पालन करणारे बनले आहेत. ही त्यांची अर्जुनावर तेवढी विशेष कृपा आहे. सेना योरुभयोर्मध्ये स्थापयित्वा रथोत्तम. दोन्ही सैन्याच्या मध्यभागी ठिकठिकाणी ज्या ठिकाणी जागा होती त्या ठिकाणी भगवंतांनी अर्जुनाचा दिव्य रथ उभा केला. भीष्म द्रोण प्रमुखतः सर्वेषा च महीक्षिताम. त्या रथालाही भगवान श्रीकृष्णाने मोठ्या विलक्षण चातुर्याने अशा ठिकाणी उभे केले की ज्या ठिकाणी अर्जुनाला आपल्या कौटुंबिक संबंधी पितामह भीष्माचार्य, विद्यासंबंधी गुरु द्रोणाचार्य आणि कौरवातील प्रमुख राज लोक समोर सहज दिसतील. उवाच पार्थ पश्येतान समवेतान कुरुनिती. कुरु पदात धृतराष्ट्राचे पुत्र आणि पांडवाचे पुत्र हे दोन्ही येतात, कारण ते हे दोन्ही कुरुवंशी आहेत. युद्धासाठी एकत्र जमलेल्या या कुरुवंशीयांना पहा असे म्हणण्याचे तात्पर्य असे आहे की या कुरुवंशीयांना पाहून अर्जुनाच्या अंतःकरणात असा भाव उत्पन्न व्हावा की आम्ही सर्व तरी एकच आहोत, या पक्षाचे असोत व त्या पक्षाचे असोत, चांगले असोत व वाईट असोत, सदाचारी असोत व दुराचारी असोत, परंतु सर्व आपलेच आप्तेष्ट आहेत. अशा प्रकारे अर्जुनाच्या अंतःकरणातील सुप्त कौटुंबिक ममतायुक्त मोह जागृत व्हावा आणि मोह जागृत झाल्यास अर्जुन जिज्ञासू व्हावा, जेणेकरून अर्जुनाला निमित्त करून भविष्यकाळामध्ये कलियुगातील जीवांच्या कल्याणासाठी गीतेचा महान उपदेश दिला जावा असा भाव ठेवून भगवंतांनी या ठिकाणी पश्येतान समवेतान कुरुन म्हटले आहे. नाहीतर भगवान पश्येतान धातराष्ट्रानं समानिती असे म्हणू शकत होते, परंतु असे म्हटले असते तर अर्जुनाच्या अंतःकरणात युद्धाविषयी आवेश निर्माण झाला असता आणि ज्यामुळे गीतेच्या प्राकट्याला अवसर प्राप्त झाला असता. तसेच अर्जुनाच्या अंतःकरणातील स्वजनाविषयीचा सुप्त मोही नष्ट झाला असता. हा नाहीसा करण्याची जबाबदारी आपल्यावर आहे असे भगवान समजत होते. जसे एखाद्याला फोड आला असता प्रथम वैद्य त्याला पिकवतो आणि पिकल्यानंतर तो कापून साफ करतो, तसेच भगवान भक्तांच्या अंतःकरणातील सुप्त मोहाला प्रथम जागृत करून नंतर त्याला नाहीसे करतात. या ठिकाणी भगवान अर्जुनाच्या अंतःकरणातील सुप्त मोह करुण पश्य म्हणून जागृत करतात, ज्याला पुढे उपदेश करून नष्ट करतील. अर्जुनाने म्हटले होते की त्यांना मी पाहून घेतो, निरीक्षे अवेक्षे, म्हणून येथे भगवंताने पश्य तू पाहून घे असे म्हणण्याची आवश्यकता नव्हती. भगवंतांनी केवळ रथ उभा करावयास पाहिजे होता, परंतु भगवंतांनी रथ उभा करून अर्जुनाचा मोह जागृत करण्यासाठी करुण पश्य या कुरुवंशांना पहा असे म्हटले आहे. कौटुंबिक प्रीती आणि भगवत प्रेम या दोन्हीत फार मोठा अंतर आहे. कुटुंबात ममतायुक्त प्रीती असते, त्यामुळे कुटुंबाच्या अवगुणाकडे लक्ष जातच नाही. उलट हे माझे आहेत असा भाव असतो. तसेच भगवंताला भक्ताविषयी विशेष प्रीती निर्माण होते, तेव्हा भक्ताच्या अवगुणाकडे भगवंताचे लक्ष जातच नाही, तर हा माझाच आहे असा भाव असतो. कौटुंबिक प्रियतेमध्ये क्रिया तसेच पदार्थाची भगवत प्रेमामध्ये भावाची प्रमुखता असते. कौटुंबिक प्रियतेमध्ये मूढतेची आणि भगवत प्रेमामध्ये आत्मीयतेची मुख्यता असते. कौटुंबिक प्रियतेमध्ये अंधार आणि भगवत प्रेमामध्ये प्रकाश असतो. कौटुंबिक प्रियतेमध्ये मनुष्य कर्तव्यच्युत होतो आणि भगवत प्रेमात तल्लीनतेने कर्तव्याची पालनाची फार तर विस्मृत होऊ शकते, परंतु भगवतभक्त कधीही कर्तव्यच्युत होऊ शकत नाही. कौटुंबिक प्रियतेमध्ये कुटुंबियांची आणि भगवत प्रेमामध्ये भगवंताची प्रधानता असते. श्लोक 26वा. तत्र पश्य स्थितान् पार्थः पितॄनथ पितामहान् आचार्यन् मातुला भ्रातॄन् पुत्रा पौत्रोन् सखींस्तथा श्वशुरान् सहदेवश्च सेनयोरुभयोरपि. तत्पश्चात जेव्हा भगवंतांनी अर्जुनास म्हटले हो की या भूमीवर एकत्र जमलेल्या कुरुवंशांना पहा, तेव्हा अर्जुनाची दृष्टी दोन्ही सैन्यामधील असलेल्या आपल्या कुटुंबियावर पडली.
त्यांनी असे पाहिले की या सैन्यामध्ये युद्धासाठी जमलेले भूरिश्रवा इत्यादी वडिलांचे भाऊ आपापल्या स्थानावर उभे आहेत आणि जे माझ्यासाठी वडील समान आहेत. भीष्माचार्य, सोमदत्त इत्यादी पितामह उभे आहेत. द्रोणाचार्य, कृपाचार्य इत्यादी, पुरुजित, कुंतीभोज, शल्य, शकुनी इत्यादी मामा उभे आहेत. भीम, दुर्योधन इत्यादी भाऊ उभे आहेत. अभिमन्यू, घटोत्कच, लक्ष्मण दुर्योधनाचा पुत्र इत्यादी माझे आणि माझ्या भावांचे पुत्र उभे आहेत. लक्ष्मण इत्यादींचे पुत्र उभे आहेत जे माझे पौत्र आहेत. दुर्योधनामध्ये अश्वत्थामा इत्यादी मित्र उभे आहेत आणि तसेच आपल्या पक्षाचे मित्र देखील उभे आहेत. द्रुपद, शैब्य इत्यादी सासरे उभे आहेत. कोणत्याही हेतू वाचून आपल्या पक्षाचे हित इच्छिणारे सात्यकी, कृतवर्मा इत्यादी स्नेही देखील उभे आहेत. अशा प्रकारे 26व्या श्लोकाचा डिटेलमध्ये अर्थ संपतो आहे. श्रीकृष्णार्पणमस्तु. हे सर्व व्हिडिओ ऐकून आपल्या या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला प्रत्येक सर्व भगवद्गीतेचे श्लोक आपल्याला पाहून ऐकता येतील किंवा नुसते ऐकू बी शकता. जय जय श्रीकृष्ण. धन्यवाद.